हॅलो फ्रेंड्स, एक महत्त्वाची ट्रिक सांगायसाठी हा व्हिडिओ टाकत आहे. ज्यांचे केस खूप गळतात आणि ज्यांचे केस स्ट्रॉंग नाहीत, सारखे तुटतात किंवा टक्कल पडत आहे, त्यांच्यासाठी हा एक उपाय मी सांगायला सांगत आहे इथं. हा जो उपाय आहे हा बऱ्याच देशांमध्ये आजकाल आत्मसात केला गेला आहे आणि आपण जर पाहिलं तर कितीतरी शॅम्पूमध्ये, स्पेशली पॅन्टीनसारख्या शॅम्पूमध्ये तांदूळाचं जे पाणी असतं ते या त्याचा अर्क त्याच्यात टाकला जातो. आणि मी तांदूळ भिजवलेत या ठिकाणी तीन दिवस. तांदूळ भिजवल्यावरती दुसऱ्याच दिवशी त्याला असं थोडंसं क्रश करून रगडलं आणि त्याला बारीक केलं आणि तसंच परत दोन दिवस राहू दिलं. ज्या दिवशी भिजवले त्या दिवशी क्रश केले संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी राहू दिलं. तीन दिवसानंतर तांदूळ असे झालेले आहेत. आणि आता हे पाणी, तांदूळाचं पाणी मी एका पातेल्यात घेणार आहे आणि हे पाणी उकळून याच्यात निलगिरीचे दोन तीन थेंब तुम्ही टाकले. हे पाणी उकळल्यावरती डोक्याला, चेहऱ्याला तुम्ही लावू शकता आणि या तांदूळाने तुमचे केस, या तांदूळाच्या पाण्याने तुमचे केस वाढतील, घट्ट होतील. आणि हा जो अर्क उरलेला आहे हा तुम्ही शिजवूनही परत वापरू शकता किंवा हा चेहऱ्याला स्क्रब करायला तुम्हाला कामी येईल. एखाद्या डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवा आणि रोज तुमच्या चेहऱ्याला ह्याच्याने स्क्रब करा. तुमचा चेहरा पण छान, म्हणजे त्याचे स्किनचे टोन बदलेल आणि तुमचा चेहरा खूप स्मूथ दिसेल आणि याच्यामुळे तुमचे केस गळणं तर थांबतील आणि ते खूप स्मूथ होतील.